जग चंद्रावर पोहोचलं तरी Kolhapur पुरोगामी जिल्ह्यातील पट्टणकोडोलीमध्ये अजूनही जादूटोणा, बाहुल्या लिंबूवर टाचण्या टोचून करणीचे प्रकार घडत आहेत. या अघोरी प्रकाराबद्दल आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी मनसेच्या वतीनं अनोख्या पद्धतीचा अवलंब करण्यात आलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी स्मशानभूमीत जाऊन त्याच लिंबूचा सरबत करून तो प्राशन केला. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या स्मशानभूमीत पुन्हा जादूटोण्याचा अघोरी प्रकार उघडकीस आलाय. Kolhapur हुपरी मुख्य रस्त्याजवळील स्मशानभूमीत शवदाहिनीच्या जवळ बाहुल्या, हळद कुंकू, काळा पांढरा दोरा, लोखंडी खिळे तसंच लिंबूवर टाचण्या टोचून करणी केल्याचा अघोरी प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे पट्टणकोडोली गावात घबराटीचं वातावरण आहे. दरम्यान Kolhapur पुरोगामी जिल्ह्यात असे अघोरी प्रकार खेदजनक आहेत. यापूर्वीही अघोरी कृत्यातून नरबळीसारखे प्रकार घडून काहींना जीव गमवावा लागलाय. अंधश्रद्धेच्या मानसिकतेतून जनतेनं बाहेर पडावं यासाठी मनसेचे शहराध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य रवी अडके यांनी कार्यकर्त्यांसह स्मशानभूमीत जाऊन टाचण्या मारलेल्या लिंबूचा सरबत केला. हाच सरबत कार्यकर्त्यांनी प्राशन केला. जग चंद्रावर पोहोचलंय, देशात वैज्ञानिक क्रांती होतीये, तर दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धेच्या नावाखाली काही भोंदूबाबांचं दुकान सुसाट चाललंय. त्यामुळे अशा अघोरी कृत्याविरोधात कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी मनसेचे विभाग अध्यक्ष अनवर जमादार, रवी जाधव, सुशांत जाधव, मंगेश मेहतर, विठ्ठल गावडे, संतोष चव्हाण, वैभव भोजकर, जीवेंद्र जाधव, आकाश डोंगळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.